अरे चला श्रावणी, ए बेटा चल घे, आणखी पाहिजे नाही का तुला?
नको मम्मी, मला ते मामीचे पापड भाज.
हो तडलेत ते पापड, पण आधी खाऊन घे ना पोटभर. भटुरा देऊ का एक? तुझ्या पप्पांचं झालंय का? प्लेट्स काढला म्हणा मम्मीनी, या म्हणा लवकर.
नको मला नको पप्पा.
हा बेटा, दोन मिनिटं.
मम्मी दोन मिनिटं.
बरं. त्या माणसाला ना गरम गरम खा म्हटलं की लय जोर येते, काही ना काही फोन घेतील, काही ना काही त्याचं काम काढतील, आणि आपलं झालेलं नसलं की मग यांची घाई चालते. दे लवकर, जे आहे तेच दे, जे आहे तेच दे. आणि करून आपण व्यवस्थित ताट वाढून ठेवा ना, तर येत नाहीत थंड होईपर्यंत. आहो.
आलो आलो. हा, अरे बापरे, छोले भटुऱ्याचा बेत आहे का? हम्म हम्म आज तर मेळच आहे बा. छोले भटुरे ते एवढे नटून ठटून काय बापा स्पेशल मेनू? साडी बिडी, हा बांगड्या, टिकली, हार, <laughs> छान दिसून राहिली.
<laughs> म्हणजे मी रोज चांगली नाही दिसत का?
अरे तसं नाही, रोजच्या पेक्षाही चांगलं दिसून राहिली. रोज काय बाबा, तू तू दिवसेंदिवस तुझं सौंदर्य वाढत चाललं. माया तरी म्हातारपण येऊन राहिलं, तू तर दिवसेंदिवस तरुण होऊन राहिली. इस खूबसूरती का राज क्या है?
पप्पा, ते ऍडव्हर्टाईज मधल्या साबणाने आंघोळ करत जा.
<laughs> श्रावणी, तू काय पाहिजे?
मामीचे पापड. हम्म, मस्त, खूप सारे तळले. Thank you mummy. पाहिजे पप्पा तुम्हाला?
एखादा देशील ना? आज तर बाप्पा मजाच आहे. पापड, छोले भटुरे. हम्म.
मेकअप केलेली mummy.
Shravani.
Sorry. <laughs> Evergreen mummy. माझी मम्मी नेहमीच सुंदर दिसते, तिला मेकअपची गरजच नाही.
हा, आहेच माझी आशा राणी सुंदर, तिला काय मेकअपची गरज आहे?
बरं बस झाला तर बस झालं. त्या भटुऱ्यांप्रमाणे मी फुगत चाललेली आहे, ते भटुरे बेचारे पिचकून राहिले. चला घ्या ताट, बसा जेवायला. खूप झाले कौतुक आता.
आता कौतुक केलं नाही की म्हणतं करत नाही, करायला बसलो की तिला टाइम नाही. मला तर समजतच नाही कसं बघा. आता करू दे ना.
ठीक आहे, तुमचं कौतुक चालू द्या, मी खाणं सुरू करतो.
असं असते का कुठं? असं असते का? हा, आता दोन दोन प्लेटा कशाला भरवल्या? एकाच प्लेटमध्ये खाल्लं असतं.
हा जेवा बरं मग काढा, खूप झालं आता, बस झाला आता, आता उतू चाललं. <laughs> खावा चुपचाप.
काय बा आशा राणी, हा श्रावणीले भाऊ बहीण काही पाहिजे नाही का?
चुप बसा, तुम्ही तर खूपच आहे आता. <laughs>
तू तर पहिलेच लाजली.
मला वाटतं आता आज काय काय खाल्लं आज असं? हा, काही वारे वेगळेच वाहून राहिले. हा.
मम्मी, मामीला फोन लाव.
कशासाठी ग?
पापड दे म्हणा पाठवून आम्हाला आणखी.
हो, खूप सारे आणले आपण, बस झाले. मग गेलो की घेऊन येऊ. ते कोणा संग पाठवणार आहे पापड? आणि ते एवढे एका वेळेस नाही खायचे, नाही तर बसशील खात. मी खूप सारे तळून ठेवले, ते एकदा नको खाऊ, डब्यात भरून ठेवता येते ते. <laughs> कोणती भाषा होय मय ही? कोणत्या शाळेत गेलती तू शिकेल? आ, कोणती भाषा होय माय? ओदू गोल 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 कायच गाल कायच गोल. आ मची मी ये बा ये माझं काय शानी आहे बाई बाई पोगी, लय शानी आहे बाई मै नात. <laughs> जपानी आली का आज पिल्लाले? ये बरं बाबू, तर बॉलातच गुतेला आहे बाई. दादाले तर बाई फक्त बॉलच पाहिजे. बॉल खेळते का बाबू? हो दादा आहे तो. हो मा बाई तर दादा आहे. बाईले दादाही म्हणता येते का? चुटी चुटी बोलता येते आता. हं? आजी म्हण बरं, आजी. मी कोण आ? आजी म्हण बरं बा. <laughs> आजी म्हण आजी. कुठे चालला आनंदा? बॉल बॉल खेळ बॉल, तिकडे जाऊ नये. अरे बापा रे, दादाची गाडी चालली, दादाची गाडी चालली. पीक पीक पीक, चल चल चल, दादाला घेऊ इकडे, नाही तर जाई पडशील ना. आनंद इकडे इकडे, आनंद इकडे इकडे. काय करू बाई, अपुरा मग सरकते का पुढे? ऐ ढमण्या उभा राह ना. आ बेटा उभा राह, उभा राह. पुढच्या जागच्या जागी सरकते बरं, उभा नाही राह, उभा राह चांगला. <laughs> ओ my, तू भाषण देतो काय? काय तू भाषण देते माय? आ तुले गप्पा पाहिजेत. दादाले तिकडे पडणं पाहिजे. दादा चालला ना तिकडे पडी ना माय. आ ये बसत का तू? बस बर, मी दादाला आणतो. आनंदा मग पिल्ला पकडला, चोर पकडला, पडून चालला होता चोर. अंबया आ कुठं चालला? <laughs> इकडे तिकडे जायला पाहिजे फक्त. पडशील ना बापा. हा हा सोड म्हणते मला, अजिबात नाही. चल कधी बॉल खेळ, बॉल खेळ बाई संग, ये इकडे. <laughs> अमाय बाई, नाताईले वर घेऊन आला का? मी म्हणून राहिली बाई कुठे गेला? हो वरच हवा मी बसेल. <laughs> तुम्ही गेला तर तिथे बाईच्या घरी, मग ते बसलं लेकरायला घेऊन. मोहिनी करून राहिली स्वयंपाक, म्हणलं दाखव लेकरायला घेऊन जातो म्हणलं मी. मग आली ते घेऊन राहिले लेकरं. हा पाय इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे. काय झालं बाई ती? काही नाही, <laughs> सासू नाहीच ते सून काय बिमार आहे, न, काय झालं त्याचं. मग आता आता शेजारी हा आवाज दिला तर जाई लागते माय. हो ते माय आवाज दिला, मी म्हणलं बाई काय झालं म्हटलं माय. काही नाही, दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असतेच त्याचं. <laughs> आणि ते बाई देते मग आवाज आपल्याला. सांगा आता आपण दुसऱ्याच्या घरात आपण बोलाव काय? हा सासू नाही म्हणतात बोलून आपल्या काही होते काय? आज ना सकाळी त्या त्याच्या त्याच आपण शेजारी शेजारीच राहतो शेवटी. पण जा लागते माय आता. <laughs> कसं राहते, आवाज दिला तर जाई लागते. काय नाही जाऊन उभं राहा म्हणा, काय म्हणा आता नाही म्हणू शकत सासूले, नाही म्हणू शकत सुनीले. हा सन सुनीले काय म्हणलं तर सासूले राग, आणि सासूले म्हणलं तर सुनीला राग. मग काय ना आपल्याला पेचच पडते बाई. जाऊन उभी राहतो माय आता काय म्हणा बाई, आणि चालली आता कायच करावं बाई. <laughs> ते तर आहेच माय. म्या म्हणलं बाई काय तब्येत गिब्येतच आहे का म्हणलं बाई, एवढा आवाज दिला. म्हणलं माय दवाखाना घे खायचंच काही काम आहे का? नाही जी काही नाही, तेच घराचंच असते चालू हमेशा. अरे बोक्या आजीच्या कड्यावर बसला का? अ बोका, अरे अरे पडशील ना. पाय बाई लोच हरपय आहे बाई हा. हो लय हरपय आहे ते. <laughs> हो ना, ते तरी बसते का जागेवर, त्याच्या माझ्या गोष्टीत सरत नाहीत. पण यायला पाहिजे इकडे हिंडू दे, तिकडे हिंडू दे, इकडे हुसकू दे, तिकडे हुसकू दे, या झाडात हात घालते, त्या झाडात हात घालते. <laughs> आमचा आनंदच तसा आहे, एका जागेवर बसतच नाही. काय आजी काय म्हणते तुले, हिंडगोळा आहे म्हणते. हा? <laughs> लय गुणाचे हात पण पाहिले लेकरं, लयच गुणाचे हात माय. मोहिनीला तर म्हणलं मग आम्ही, म्हणलं बाई डीट काढत जाय रोज संध्याकाळी लेकराची जापाची अगती. मग एवढे गुण करतात लेकरं, सुटू सुटू बोलतात आता बोबडे बोल तर कोणाला हे वाटते. म्हटलं डीट काढत जाय माय लेकराची. पदर उतराव माय ना. हो उतरते ना. हो तुझ्या संग कोणी बोलून नाही राहिलं. हो येतो ना तुझ्या संग बोलायले, हिच्या संग तर बाई बडबडच करा लागते. ये तुला घेतला नाही माय? हो माय बोलायले तर आजीच होती, काय सांगा बाई. आता इतकी बुटू बुटू बोलते, काय बोलते आणि काय नाही तिचं तिला कळत नाही. <laughs> काय म्हणते आणि काय नाही, सुरू असते फक्त गद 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 गाद काय बोलते, पण तोंड काय मुकर राहत नाही. आणि याचे हात पाय मुके राहत नाही, हिंडतच राहते, इकडे घुसते तिकडे घुसते. आणि ती हिंडत नाही पण तिची बुटू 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 चालूच राहते तिच्या भाषेत, काय म्हणते आणि काय सांगते. हो ना बाई गोष्टी सांगते ते. काय सांगते मग? हं, काय काय म्हटलं बाई ना? हो बाई गोष्ट सांगते. अं, सांग माय सांग, कायची गोष्ट सांगतो माय? आ? अं, बसा आती आता. <laughs> मागच राहा लागते लेकरायच्या नाही माय बाई. एक बाई स्पेशल पाहिजे, एक बाई स्पेशलच पाहिजे या लेकराच्या मागे. आता सरकतात उभे राहतात, आता पळ्या धड्याचा भेव राहते ना. इतक्या दिवस कसं वाक्यावर टाकलं तर तर तिकीट आपण बसून नसलं धंदा केला तर काही नाही, आता सरकतात ते करतात तर मागच राहा लागते. मग मोहिनीची आई असली की मला टेन्शनच नसते, ते बाई बसते मग. नाही तर मग ते बाई काही धंदा काढला की आपण बसा लेकरायला घेऊन. म्हणून म्हटलं एक बाई स्पेशल पाहिजे लेकरायले. त्याचे माय अंग धुवून देणं, पावडर लावणं, गंध टिकली करणं, दिवसातून चार खेप तर माहिती कपडेच बदला लागतात. खराब नाही केले तरी याचे माय कपडे बदलते लेकरायचे, चार खेप तर बदलतेच बाई. <laughs> लेकरं खराबही करतात. इन बाई कुठेच जातात लेकरं मातीत खेळायले. आता इन, याचा बाप लहान होता तर ते आमचं मातीचं घर होतं, आमता कपडे ना भेटत हो माय बाई काले उगास. आता माय बाई या चिटुकले लेकराले अलमारी भरली यायची कपडे ना. मा पोराले दोन डरस होते हो बाई. हा नाही म्हणजे ती बाई तिळ्यातले येईल. हा घरी तर घ्यायची आहेच नव्हतं, बाय त्याला आला त्याच्यातले, नाही तर मग ते गलोते आणि ते घाला. आणि माझे मोठे बहीणचे पोराचे कपडे लहान ते आणले होते माझे जुने घालायले, कॉटनचे राहतात, साजरे राहतात, धुयेल राहतात, आता भेटेस ना तर मग काय <laughs> ते घाला. आणि ते दोन बाय तिळ्यातले ड्रेस होते तर ते मग असं कुठे गेला आलं तर त्याला ठेवा. माई या लेकराचे कपडे पाहायचा ना तुम्ही, मोठ्या माणसाचे कपडे कमी पडतात, एवढे कपडे आहेत <laughs> हाय म्हणून बदलतात. <laughs> हाय त्याच्या नशिबानं, नाही तर काय माय.
आम- घरात कुठेच माती आहे की लेकरं माती घेऊन राहिले आणि कपडे डाग लावून राहिले. <laughs> हाय म्हणून हाय बाई, आता सारं असं आहे ते. <laughs> अरे बापा रे, दोन्ही आजी एकच आहेत का? चला जेवायला चला, बोलवायला चालली होती मी. आई कधी आला तुम्ही मम्मी? आता झाली हो बाई, घंटाभर झाले, सरकी सीधी वरच आली. तो चालू होता स्वयंपाक, पाहिलं म्या वळून, पण आली काही नाही रंधावनात. मला जाऊ दे, करते तर कर. <laughs> झाला का तो स्वयंपाक? हो झाला, पप्पाले दिलं वाळू. चला मग आता तुम्ही जेवायला. लेकरायचं केलं? हो, आज खिचडी केली त्याले. चला रे आनंदा, खुशी, चला खिचडी जेवायले. का ना यायला पोळी देत नाहीस का अजून? द्या पोळी बाई, तेल मीठ पोळी लावून द्याव ना, भाजी नाही पण पोळी द्या आता. हो आई देत असतो ना, ते आता चार वाजता पोळी खाल्ली, म्हटलं मग आता खाणार नाही तर म्हणून शिकू द्यायला मुगाची खिचडी लावली. हा नाही पोळी गिळी देतात बाई, मी तर सबंध देतो. पोहे केले तर पोहे चारतो, उपमा केला तर उपमाही चारतो. आता साजरे हो अं, सव्वा वर्षाचे होऊन राहिले, मग मी चारत असतो, ते चारते. तेच म्हणलं मग काय तर आता खाऊ घाला बाई थोडं थोडं सगळं. किती उशीर हो, किती उशीर लावता तुम्ही यायला?
अगं ट्रॅफिक ट्रॅफिक मध्ये अटकलो होतो. हिटर लावा बरं, आंघोळ करतो मी. कसं तरी गरमीच होऊन राहिली अशी.
हो ना, पाऊस येऊन राहिला पण तरी गरमी होतेच होते.
काय केलं का जेवायला, काय केलं?
अजून स्वयंपाकच नाही केला.
का बरं आज ब- भूक लागली होती, स्वयंपाक का नाही केला? दुपारी जेवण नाही झालं, माझा टिफिन तसाच आला.
हो ना, जेवले घेऊन नाही, चांगली भाजी दिली होती मी दुपारी, भात दिला होता जिरा राईस करून, रायताही होता, पोळी.
अगं काम आलं होतं शिल्लकचं, त्याच्यानं जेवणच नाही झालं, तर टिफिन तसाच आहे. तर मग येता येता ते बचमन काका नाहीत का, त्यांनी देऊन दिला ऑफिसचेच. म्हटलं काका आज खाल्लाच नाही म्हटलं, तसाच आहे म्हटलं, हातही नाही लावला. तर मग त्यांनी त्यांच्या डब्यात काढून घेतलं.
बरं केलं, जाऊ दे, करते मग आता घरी काही.
का बरं जीवावर आलं का?
<laughs> जीवार तर आलाच. <laughs> हो ना, कंटाळाच आला होता आज स्वयंपाकाचा. दुपारी ना घरातली कामं काढले आज दिवसभर, पडदे गिरते धुतले, हे केलं आणि अं, ते कबर्ड आवरल्या, तर त्याच्यातच गेला आज पूर्ण दिवस माझा. आत्ता झालं, आत्ता फरशा पुसल्या आणि थोडंसं ब- बसली तर तुम्ही आले.
बाबा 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 बाबा, नऊ वाजल्या रात्री एवढं काय काम केलं? उद्या का पाहुणे येऊन राहिले का आपल्या घरी?
<laughs> ते काढले तर काढले काम, रोज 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 मग तेच ते तेच ते जीवावर येते. आज मूड होता तर मग साफसफाईच केली, सगळे मशीन मध्ये पडदे गिडदे धुतले, बेडशीट लावले, पडदे तर हाताने धुतले दोन तीन, म्हटलं ते खराब होतील तर. आणि अलमाऱ्या काढल्या, सगळं सामान किती सारं वेस्टेज सामान निघालं, सगळं द्यायचं आहे काही काही, ते देऊन द्यायचा बरं, काही टाकून द्यायचं आहे, तसंच भरलेलं राहते सगळं. आता डिक्लटरच केलं, खूप सारं सामान पण निघालं, तिकडे ठेवलंय मी डायनिंगच्या बाजूला, ते देऊन द्यायचा, नाही तर टाकून द्यायचं टाकून द्यायचं. सकाळी गाडी येते कचऱ्याची, त्याच्यात काही घरात ठेवायला पुरत नाही, खूप सारा कचरा होते आणि आपण काही वापरत नाही, फक्त जमा करून करून ठेवतो, वापरू कधी वापरू कधी, कधी वापरला जात नाही. कपड्यांचंही तसंच, थोडंसं आखूड झाले, थोडा रंग फ्रेंड झाला की आपण वापरत नाही आणि मागे मागे पडेल राहते आणि तसंच ते अलमारी भरायला राहते.
त्याच्यापेक्षा लवकर कोणाला देऊन दिलं किंवा ते काही टाकून दिलं तर पुरते. कपाट तरी स्वच्छ राहतात. सगळे काढले मी, तुमचंही कपाट साफ केला आज.
अरे बा, माझं नको करू, माझं राहू दे, माझे कपडे हात नको लावू, माझं चांगलं आहे सगळं, डिशन काही टाकून.
हो हो, काही हात नाही लावला. बरं, मी लावते स्वयंपाकाची सोय.
बरं असं कर, राहू दे मग, आता कधी करशील स्वयंपाक? हे पा, मी फ्रेश होतो. अं, राणीचं काय अभ्यास चालू आहे वाटते, तर तिचं झालं असेल तर अं, हे कर, आपण बाहेरच जाऊ मग जेवायला. जाऊ दे आता, तूही दिवसभर थकली, आता काय करशील करून करून, तिची खिचडी गिचडी लावशील, त्याच्यापेक्षा बाहेर जाऊ, मस्त जेवण करून येऊ. मलाही भूक लागलेली आहे. लवकर आर आव- आवरा फक्त.
पप्पा बाहेर चालते चालते. पप्पा, माझ्या माझ्या पसंतीचा मेनू घेऊया. स्टार्टर पण घ्यायचं. मम्मी, तू तिथे गेल्यावर नाही नाही म्हणायचं, म्हणते मग खूप महाग आहे, खूप महाग आहे. पप्पा, स्टार्टर पण घेऊया, फ्रेंच फ्राईज घेऊया आपण यावेळेस.
हिचे कान तर इकडेच असतात का ग? अभ्यास करून राहिली होती ना, लक्ष पूर्ण इकडे आहे ना?
<laughs> नाही, मी अभ्यासच करत आहे. मला थोडं थोडंसं ऐकू आलं फक्त.
<laughs> झाला का अभ्यास? किती राहिला?
थोडंसं राहिलं पप्पा.
नाही, होमवर्क पहिले कम्प्लीट कर, तोपर्यंत मी आंघोळ करतो, फ्रेश होतो, मग नंतर जाऊया. हा, होमवर्क झालेला आहे ना? नाही तर राहू दे, मी घरी घेऊन येतो पार्सल.
अरे राहू द्या हो, दमले असाल, जाऊ द्या, काहीच नाही, जाऊ नाही, घरी नका आणू. बनवते ना मी भाजी, पुढेच बनवते ना घरी.
नाही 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 पप्पा, तोंडली आणली, तोंडली आणि कारले. मम्मीने मग अशी भाजीवाल्या काका जवळून तोंडली आणि कारली घेतली. त्या दोन पैकी एकच भाजी आहे आता. लवकर आपण बाहेर जेवायला जाऊ, नाही तर आपल्याला तोंडली खावं लागतील, नाही तर कारलं खावं लागेल.
अरे बापा रे, चल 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 चल, आवर आवर लवकर आवर, मी पटकन अंघोळ पाणी घेतो आणि पटकन जाऊ जेवायला. मस्त जीव कोण खाणार आहे बापा ते तोंडलीन कारली आ? <laughs>